नमस्कार. 24 जुलै 2025 रोजी आषाढी अमावस्या आहे. तर याच दिवशी गुरुपुष अमृत योग पण आलेला आहे. तर गुरुपुष अमृत योग आणि आषाढी अमावस्या हा एवढा खास योग एकाच दिवशी जुळून आलेला आहे. तर या दिवशी आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, तर या दीप अमावस्याची पूजा कशी करायची हे सर्व या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, म्हणजेच याला दिव्याची आवस असंही म्हणतात. तर या दिवशी आपले सर्व घरातील दिवे जे असतात ते स्वच्छ घासून पुसून आपण याची पूजा करायची असते. तर चातुर्मास सुरू झाल्यापासूनची ही पहिली अमावस्या असते आणि श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी जी अमावस्या येते त्यालाच आषाढी अमावस्या आणि दीप अमावस्या असंही म्हणतात. तर सर्व या दिवशी आपण आपल्या पूर्वजांना पण स्मरण करायचं असतं आणि त्यांच्या नावाने दक्षिण दिशेला पण आपण दिवा लावायचा असतो. तर गुरुपुष अमृत योग पण हा या दिवशी जुळून आलेला आहे. तर काहींच्या मनात शंका असेल की गुरुपुष अमृत योगला तर सोनं खरेदी करतात, तर मग या दिवशी अमावस्या आहे, तर मग अमावस्येला पण अमावस्येच्या दिवशी सोनं कसं काय खरेदी करणार, तर त्यावर काही उपाय. तर या अमावस्या जी आषाढ अमावस्या आहे तर ही आपल्या 23 जुलैला रात्री 2:28 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 जुलैला 12:40 संपते. ही तिथीनुसार जी अमावस्या असणार आहे ती 24 जुलैलाच असणार आहे. आणि जो गुरुपुष अमृत योग आहे तर तो पण 24 जुलैलाच आहे. तर त्याच गुरुपुष अमृत योग हा कधी सुरू होतो, तर तो 4:43 सुरू होतो, म्हणजे साधारण 4:45च्या आसपास हा योग सुरू होतो. तर 4:45च्या नंतर तुम्ही सोनं खरेदी किंवा जे नवीन व्यवसाय वगैरे करायचा असेल, म्हणजे हे मुहूर्त आहे तर ते तुम्ही करू शकता. तर गुरुपुष अमृत योग म्हणजे काय हा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गुरुपुष अमृत योग म्हणजे काय, हे सर्व डिटेल माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. शास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्र हे खास आहे. मग हे खास नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष अमृत योग म्हणतात. हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. तर गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते.
या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव आणि गुरु या दोघांचा या योगावर प्रभाव असतो. तर आषाढ अमावस्याबद्दल काही लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे, तर ते याला गटारी अमावस्या असं पण म्हणतात. तर हा जो गटारी अमावस्या हा शब्द अत्यंत चुकीचा आहे. तर याला गटारी अमावस्या म्हणत नसून गतहारी अमावस्या असं म्हणतात. तर गतहारी म्हणजे काय? तर गतहारी या शब्दाचे जर दोन भाग केले, गत आणि आहार असा या शब्दाचे दोन भाग होतात. तर गत म्हणजे काय? तर त्याग करणे आणि आहार म्हणजे जो आपण रोजच्या जीवनात रोज आहार घेतो ते तर तुम्हाला माहीतच आहे, हा आहार. तर गत आणि गत प्लस आहार म्हणजे गतहारी. तर श्रावण महिन्यात आपण काही अन्नाचा म्हणजे काही आहाराचा त्याग करतो, तर त्या त्यागाला गतहारी असं म्हणतात. मग विशेष करून आपण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार करत नाही, तर मग याच्यासाठी याला गतहारी म्हणतात, म्हणजे आहाराचा त्याग करणे हे गतहारी अमावस्या आहे. तर काहींनी याला गटारी अमावस्या म्हणून हे बदनाम केलेलं आहे. तर हे गटारी अमावस्या नसून हे गतहारी अमावस्या आहे. ही आषाढी अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच दिवशी गुरुपुष अमृत योग आल्या असल्यामुळे हे खूप महत्त्वाचा आणि चांगला योग मानला जातो. या दिवशी जर लाभ करून घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जर काही आर्थिक अडचणी असतील तर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. तर या दिवशी तुम्ही श्री सुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर गुरुपुष अमृत योग असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूची पूजा करायला विसरू नका. या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूची पूजा पण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कणकेचे पण दिवे करून ते पूजन करायचं असतं. तर कणकेचे दिवे करून आपण लहान मुलांना औक्षण करायचं असतं, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना दीर्घायुष्य चांगलं मिळावं आणि त्यांचं आरोग्यही चांगलं राहावं हे असं मानलं जातं. तर या दिवशी तुम्ही पण तुमच्याकडे लहान मुलं असतील तर नक्कीच त्यांचं कणकेच्या दिव्याने औक्षण करा. आणि जे आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे घासून पुसून स्वच्छ केलेले दिवे असतील ते एका पाठावर मांडायचे, त्यांची पूजा करायची, हळद कुंकू वाहून त्यांना गंध वगैरे लावून फुलं वगैरे अर्पण करून पूजा करून त्या आपण जे कणकेचे दिवे केलेले आहेत तर त्यातली एका दिव्याने त्या दिव्यांना ओवाळायचं आणि औक्षण करायचं आहे. आणि त्याच कणकेच्या दिव्याने लहान मुलांचं पण औक्षण करायचं आहे. त्याचबरोबर दक्षिण दिशेला रात्री तोच कणकेचा दिवा लावायचा आहे आपल्या पूर्वजांसाठी. तर हे पाहिलं आपण कणकेचे दिव्यांनी औक्षण करायचं. पण मग हे कणकेचे दिवे करायचे कसे? तर आपली कणिक जी असते ते कणिक गुळाच्या पाण्यात भिजवायची आहे आणि ती त्या कणकेचे दिवे बनवायचे आहेत आणि त्याच दिव्यांनी आपण औक्षण करायचं आहे. तर हा एवढा खास योग आलेला आहे 24 जुलैला, तर तुम्ही या योगाचा नक्कीच फायदा करून घ्या. हा एवढा खास योग आषाढी अमावस्येला आलेला आहे, तर या योगाचा तुम्ही नक्कीच फायदा करून घ्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि ज्यांना माहीत नाही त्या तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी हा व्हिडिओ शेअर पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.